नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर Ladki Bahin Yojana Aadhar Link, पैसे मिळाले नाही तर करा या गोष्टी, लगेच मिळतील अकाउंटवर तीन हजार रुपये. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता Ladki Bahin Yojana न्यू अपडेट काय आहे ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, Ladki Bahin Yojana Aadhar Link, पैसे मिळाले नाही तर करा या गोष्टी, लगेच मिळतील तीन हजार रुपये. हे पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. Ladki Bahin Yojana अपडेट काय आहे. माझी लाडकी बहीण योजनेसाठी जर तुमचा जर तुमचा अर्ज मंजूर झाला असेल पण तुम्हाला या योजनेअंतर्गत तीन हजार रुपये मिळाले नसतील तर काही गोष्टी झटपट करणं हे महत्त्वाचं आहे, कारण त्यानंतरच तुमच्या बँक खात्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळणे सुरू होईल. बघा, माझी लाडकी बहीण या योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना महाराष्ट्र राज्य सरकारकडून दरमहा दरमहा एक हजार पाचशे रुपयाच्या आर्थिक मदतीची तरतूद ही शिंदे सरकारकडून राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात करण्यात आली होती. अठ्ठावीस जून दोन हजार चोवीस पासून ही योजना संपूर्ण महाराष्ट्र राज्यात लागू करण्यात आली. या योजनेच्या अंमलबजावणीनंतर महिलांसाठी अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली होती. त्या अंतर्गत त्या अंतर्गत महिला नारी शक्ती दूत ॲप आणि योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर वेबसाईटद्वारे या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करू शकतात. याशिवाय याशिवाय राज्य सरकारद्वारे ऑफलाईन माध्यमातून अर्ज महिलांना अर्ज करता येणार आहे, ज्यासाठी फॉर्मही जारी केले आहेत. या योजनेसाठी अर्ज केल्यानंतर महिलांचे जे अर्ज आहेत ते अर्ज स्वीकारण्यात आले असून या योजनेअंतर्गत चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस पासून लाभार्थी महिलांच्या बँक खात्यावर तीन हजार रुपयाचा पहिला हप्ता वर्ग या ठिकाणी करण्यात आला आहे. मात्र तरीही राज्यात अनेक या योजनेसाठी महिलांचे अर्ज स्वीकारले जात असताना त्यांना लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळालेला नाही. बघा, जर तुमचा लाडकी बहीण योजनेचा फॉर्म देखील स्वीकारला गेला असेल परंतु तुम्हाला या योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळाला नसेल तर ही संपूर्ण हा व्हिडिओ पहा. बघा, लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला नसेल तर सगळ्यात आधी तुम्हाला लाडकी बहीण योजना आधारशी लिंक करणे अनिवार्य आहे. बघा, Ladki Bahin Yojana Aadhaar link. Ladki Bahin Yojana ही महाराष्ट्र राज्य सरकारने सुरू केलेली एक महत्त्वाकांक्षी योजना आहे, ज्या अंतर्गत महिलांना स्वावलंबी आणि आर्थिकदृष्ट्या सक्षम बनवण्याच्या संधी हे राज्य सरकार उपलब्ध करून देत आहेत. माझी लाडकी बहीण योजना राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली जून दोन हजार चोवीसमध्ये राज्याच्या अंतरिम अर्थसंकल्पात सुरू करण्यात आली होती आणि या योजनेसाठी अर्ज करण्याची प्रक्रियाही जुलै महिन्यापासून सुरू करण्यात आली होती. या योजनेसाठी एकूण एक कोटी चाळीस लाखाहून अधिक महिलांचे अर्ज स्वीकारण्यात आले असून या योजनेअंतर्गत पात्र महिलांची यादी ही जाहीर करण्यात आली आहे. ज्या महिलांची नावे या यादीत समाविष्ट असतील त्यांना या योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळणार आहे. तीन हजार रुपयाची रक्कम वितरित करण्यात आली, परंतु राज्यात अशा अनेक महिला आहेत ज्यांचे या योजनेसाठी अर्ज आलेले आहेत तरीही त्यांना पहिला हप्ता मिळालेला नाही. जर तुम्हालाही लाडकी बहीण योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळाला नसेल तर सगळ्यात आधी आपण आधार लिंक लवकर करून घ्या. जर तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक नसेल तर तुम्हाला डी बी टीद्वारे पैसे मिळू शकत नाहीत आणि हेच कारण आहे तुम्हाला आतापर्यंत या योजनेअंतर्गत पैसे या ठिकाणी मिळालेले नाहीत. बघा, माझी Ladki Bahin Yojana Aadhar Link कसे करावे तेही या ठिकाणी आपण थोडक्यात जाणून घेऊया. माझी लाडकी बहीण योजनेसाठी तुमचा अर्ज स्वीकारला गेला असेल आणि तुम्हाला या योजनेअंतर्गत पहिला हप्ता मिळाला असेल तर तुम्हाला आता तुम्हाला काहीही करण्याची गरज नाही. येत्या पंधरा तारखेला तुमच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे पुन्हा पैसे जमा केले जातील. पण जर तुम्हाला माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता मिळाला नसेल तर तुम्हाला लवकरात लवकर Ladki Bahin Yojana Aadhar Link करावं लागेल. यासाठी तुम्हाला तुमचे आधार कार्ड हे बँक खात्याशी लिंक करावे लागेल. येत्या पंधरा तारखेला तुम्हाला या योजनेअंतर्गत चार हजार पाचशे रुपयाचा तीन महिन्याचा हप्ता या ठिकाणी दिला जाईल. बघा, आता तुम्ही घर बसल्या तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड लिंक करू शकता. यासाठी तुम्हाला यू पी आयच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल आणि खालील स्टेप्स तुम्हाला फॉलो करावे लागतील. त्यानंतर तुम्ही तुमच्या बँक खात्याशी आधार कार्ड देखील आधार कार्ड लिंक देखील करू शकता. बघा, माझी Ladki Bahin Yojana Aadhar Link कसं करावं. सर्वप्रथम तुम्हाला W W W dot N P C I dot O R G dot in या वेबसाईटवरती जावे लागेल आणि नंतर ग्राहक कन्झ्युमर म्हणून या पर्यायावरती क्लिक करावे लागेल. आता तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुम्हाला भारत आधार सीडिंग एनेबल म्हणजे भारत आधार सीडिंग एनेबलर या ठिकाणी एनेबल म्हणजेच बेस म्हणजे पर्यायावरती क्लिक करावे लागेल. आता तुमच्या समोर आधार सीडिंग फॉर्म उघडेल. येथे तुम्हाला तुमचा आधार कार्ड क्रमांक टाकावा लागेल आणि तुमचे बँक खाते असलेल्या बँकेची या ठिकाणी निवड करावी लागेल. बँक निवडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पाहू शकता, बँक निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा बँक खाते क्रमांक टाकावा लागेल आणि कॅप्चा टाकून पुढे जा या बटनावरती क्लिक तुम्हाला करावा लागणार आहे. आणि तुमच्या समोर एक नवीन पेज उघडेल. येथे तुमच्या आधार कार्डसोबत नोंदणीकृत मोबाईल नंबरवर एक ओ टी पी पाठवला जाईल आणि तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकावा लागेल आणि सबमिट सबमिट या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करावे लागेल.
बघा, आधार कार्ड पडताळणीनंतर आधार कार्ड पडताळणीनंतर आधार कार्ड तुमच्या बँक खात्याशी लिंक केले जाईल. अशा प्रकारे तुम्ही माझी Ladki Bahin Yojana Aadhar Link करू शकता. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे जी महत्त्वपूर्ण अशी अपडेट आहे म्हणजे Ladki Bahin Yojana Aadhar Link पैसे मिळाले नाही तर तुम्हाला या गोष्टी कराव्या लागणार आहेत. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.